नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनेल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न समिती आहे अमरावती आवक आलेली आहे तेराशे पंच्याण्णव क्विंटल किमान दराई चार हजार तीनशे कमाल दराई चार हजार पाचशे एक्कावन्न सर्वसाधारण दराई चार हजार चारशे पंचवीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला अवकल्ली सहाशे सत्तेचाळीस क्विंटल किमान दराई चार हजार शंभर कमाल दराय चार हजार पाचशे पंच्याहत्तर सर्वसाधारणधरा आहे चार हजार तीनशे चाळीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा अवकलेले पन्नास क्विंटल किमान दराय चार हजार रुपये कमाल दरा आहे चार हजार तीनशे सर्वसाधारण दराई चार हजार एकशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर आवकल्ली चौरेचाळीस क्विंटल किमान दरा आहे चार हजार शंभर कमाल दरा आहे चार हजार तीनशे सर्वसाधारण दरा आहे चार हजार दोनशे रुपये